चिनू बघा, ए हाय चिनू, आता चालला आहे जेवायला. चलो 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 चलो. सो आता आम्ही चाललो आहे जेवायला. आज नेक्स्ट डे आहे आणि कालचा व्लॉगच, काल आलतो की नाही आम्ही तुमच्या घरी.
अजून -1, अजून -1 मध्ये आहे आपण. उद्यापासून फर्स्ट डे.
आणि तेच अजून विजा नाही आले. विजाच विचारा यार. आम्ही संध्याकाळ दुपारून, हा दुपारून जाणार आहे ना आपण.
नाही असं.
आता आम्ही दुपारून आमची ट्रिप स्टार्ट होणार आहे. तर
आहे का मागं?
फक्त फक्त
अरे विचार ना डिकी.
बघितलं ना आता.
हो, डिग्गी.
डिक्की म्हणजे ती एकदम ही असते.
आम्हाला कॅब पाहिजे त्याच्यामुळं.
जरी डिक्की असली तरी तेवढ्या
सो आम्ही फक्त सांगताय, जरा थांबा ना दोन मिनिटं.
गाडी सहा लोकांची.
कोणी थांबा ना यार. तर आम्हाला जायचं आहे एअरपोर्टला.
चार जण.
तर मग सांगूया, बघूया. आता तुम्ही समजा आता आम्ही कुठे चाललोय. आता एअरपोर्टला जाणार एवढं तर लक्षात आहे.
आता ते गाणं फर्स्ट टाइम इंडियाच्या बाहेर कुठं जाणार?
आता हिरी तर सगळं सांगून टाकू राहिली.
मी इंडियाच्या बाहेर बोलले फक्त, अजून काय बोललो?
सो चला, आता पहिल्यांदा जेवण करून घ्या आणि मग थोडंसं आता हिंट दिलेले आहेत, पण आता तुम्ही गेस करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये टाका.
देऊ नका तुम्ही.
आणि स्वामीनी सुद्धा व्लॉग बनवत आहे, तर आम्ही दोघी म्हणजे थोडंसं व्हेरिएशन करतो.
कॉम्पिटिशन असेलच.
कॉम्पिटिशन असणार आहे.
टक्कर का मुकाबला.
हा, जरासं मग आम्ही काय करतो, थोडंसं वेगवेगळं शूटिंग घेतो.
एकमेकांवर लिंक टाकून देतो एकमेकांचे व्हिडिओ फॉलो करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आता थोडंसं मग वेगवेगळं कंटेंट बनवतो, म्हणजे जेणेकरून तुम्ही पण बोर होणार नाही की हे त्याच व्लॉगमध्ये, ते पण त्याच व्लॉगमध्ये आहे की नाही. ऍक्सिडेंट झालेला आहे.
काय झालं?
ओके, तर नवरा काय म्हणतोय माझा? काय म्हणताय तुम्ही? स्क्रिप्ट लिहून देणार आहे का?
तुम्ही तुम्ही एडिटिंग करा, मी स्क्रिप्ट लिहून देतो.
ओके. हा.
काय, आता मी ज्यावेळी लिहायला बसतोय त्यावेळी असे मोठे मोठे सिनेमाज तयार होतात.
बोबो. तर आता इंद्रजित आणि नितेशला आहे ना आपण स्क्रिप्ट लिहायला लावू की आपण व्लॉग मध्ये काय तडके द्यायचे.
हो ना.
आणि कोणी भांडायचं नाहीये.
मम्मी भांडते.
तेच की.
आ, मी कधी भांडताय मूर्ख?
मोबाईल असं करून बोलण्यापेक्षा मोबाईल असा करून बोल, कोणी भांडायचं नाही म्हणून.
मी आता व्लॉग नाही बोल, मी कोणाशीच बोलणार नाही आता. मी फक्त माझं माझं एकटीचं शूट घेणार आहे.
वाव वाव.
मम्मी मानते.
फेवरेट ठिकाणी आलेलो आहे, हॉटेल जगदंब मध्ये. आणि स्वामी गणू बघा. ए स्वामी गणू, ड्रेस दाखवा बरं तुमचे. वा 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 वा, एअरपोर्ट वर घालण्यासाठी खास घेतलेत. एअरपोर्टचा ड्रेस आहे. चिनो, ए चिनो, हा एअरपोर्ट वर घालणार आहे का हा ड्रेस, का चेंज करणार आहे का?
चिनूचा. ते तुम्ही काल शर्ट असंच घातला होता ना? हाय का? तो कॅब ड्रायव्हर दोन गाड्या, म्हणजे दोन कॅब बुक केला ना, तर तो इतका वेळ घालू राहिला, म्हणजे 1:30 वाजल्यापासून येऊन थांबलाय, येईनाच तो इकडं. फायनली आला बाबा. या कॅब ड्रायव्हरवाल्यांनी त्यांना घेऊन आले, ये बाबा इकडं. 1:30 वाजल्यापासून थांबलंय ते. आता आमची जर्नी स्टार्ट झाली आहे. स्वामिनी ते पुढच्या गाडीमध्ये आहे. डायरेक्टच होतं, बट आम्हाला किती नाही म्हटलं तरी, जरी गाडी बुकिंग करून यायचं म्हटलं तरी आम्हाला मुंबईला जर जायचं असेल ना इचलकरंजीतून, तर आम्हाला पुण्याला यावंच लागतं. मग स्वामिनीचं आणि इंद्रजीचं म्हणत होतं की नाही, तुम्ही इथंच या पुण्याला आदल्या दिवशी आणि हे. मग आता आमचा प्रवास बघा ना किती होते, म्हणजे एक साथ प्रवास, म्हणजे आता आज पण प्रवास, परत फ्लाईटमध्ये पण प्रवास आणि असं सगळं आमचं शेड्यूल आता पॅक असणार आहे. म्हणजे आता झोप नाही. एक तर माझ्या ऑलरेडी डोळ्याखाली किती ब्लॅक डार्क सर्कल झाले बघा की. आणि शोंडे बघा, आम्ही स्वेटर बिटर घालून बसलोय, कारण की उगाच थंडी बिंडी असली की मग ते परत स्वेटर ते गेले की मग फार अवघड होतो. आणि ते
आणि मम्मा, मुंबईमध्ये जाते पहिला शाहरुख खानला भेटायचं, सलमान खानला भेटायचं, अल्लू अर्जुनला भेटायचं.
अल्लू अर्जुन. अरे, आपण मुंबईला फिरायला नाही चाललोय तायडे, कारण की स्वामी गणेश फर्स्ट टाइम मुंबईला चाललाय, है ना? हा, हो. आणि त्या खूप एक्सायटेड आहे, है ना, फ्लाईटमध्ये बसण्यासाठी.
First time.
आणि ते पण डायरेक्ट बाहेरच्या देशात. चिनू तर बघा आमचं दुसऱ्यांदा चाललंय आता फ्लाईटमध्ये.
तू पण.
हा.
मी, पप्पा, गणू.
First time. <laughs> So चलो, अभी चलते हैं. ये थोडंसं जरा नाराज आहे.
असते, मग ते झाड असतं ग, हा? आणि मोठी असते.
गणू म्हणतोय भूताच्या बिल्डिंग आहेत. अरे यार, आम्ही आता मुंबईमध्ये एंट्री केली ना.
मग तिथं दिसतं तसं भूत.
अरे, काय काय बोलू राहिले रे. बघ, ट्रेन आहे. आणि स्वामी गणेशची फर्स्ट टाइम आल्यात मुंबईला, आहे ना बाबा? त्यांना सांगितलं ही लोकल ट्रेन काय असती, कसं असं तिथले घर, आणि ते म्हणतात तिथं भूत आहेत.
हो,
घाण नाही. अरे, आपल्या इथं तसं नसतं म्हणजे काय.
ते ना व्हॅम्पायर काय बोलते गं?
व्हॅम्पायर, झोम्बी.
हा, नाही, ती पक्षी असं बॅट असते ना आतमध्ये
अच्छा, ते काय बोल राहिले माहितीये काय?
ते बॅट आहे.
काय रे, काय काय बोलू राहिले पोरं माझे.
हो, बघ ना.
त्यांना मुंबई म्हणजे काय माहिती आहे? त्यांना असं वाटतं की इथं फक्त पिक्चर बनतात. आणि एका गाडीमध्ये सगळे फॉरेनर होते, मग ते म्हटले की नाही, ते फॉरेनवरून आलेत ना, मग ते फक्त पिक्चर बनवण्यासाठी आले. आणि स्वामीश्रीला कोणाला पाहिजे म्हणे?
पण तुला कोणाला पाहायचंय?
शाहरुख खान.
त्याला भेटल्याशिवाय जायचं. आता आम्हाला जायचं एअरपोर्टला आणि यांचं काय चालू आहे म्हणजे त्यांना बघा ना, मुंबई म्हणजे हे डोक्यात आहे आणि त्यांनी म्हणजे असं घरं पाहिलंच नाही ना, मग ते म्हणतात अरे किती घाण झालंय ते. म्हटलं मुंबई आहे, इथं असंच असतं आणि तुम्ही कधी पाहिलंच किंवा तुम्हाला माहीतच नाही आहे. मग बघा म्हटलं हे असं असतं. इथं घरं मिळणं सुद्धा खूप मुश्किलीनं असतं माहिती आहे का डॅडे, इथं फार कॉस्टली कॉस्टली असतं. मुलं बघा ना, काही माहीत नसलं की ते किती अंदाज लावतात ना. आणि मग स्वामीशीला पण
घर क्लीन नाही करत.
क्लीन नाही. हे भगवान, चला आम्ही एअरपोर्टवर आलेलो आहे. 5 ते 10 मिनिटं, 5 मिनिटात पोहोचतो. तर आता आम्ही फायनली पोहोचलो आहे एअरपोर्टवर. पोहोचलोय बाबू. सगळं आता सामान काढतोय. तुमच्या गाडीचा जरासा प्रॉब्लेम झाला होता, OTPचा आता प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामध्ये काहीतरी सॉल्व करतात ते मला पण माहिती नाही आहे. तर बॅगी मला पण माहिती नाही, 1, 2, 3, आणि त्या बॅग त्या काय म्हणतात त्या कॅबमध्ये पण किती भरपूर बॅगी होत्या. सो चला आता. आणि मला काही काही ना सिरियल मधल्या ज्या ऍक्टिंग करतात ना त्या पण दिसल्या होत्या इथं. नॉर्मलीच असतात सगळेजण यार. तो चिनून हे इथं आहे, पासपोर्ट नाही. वा वा वाव, पासपोर्ट नाही, पासपोर्ट नाही, एंट्री नाही. पासपोर्ट मम्मी पप्पांकडे आहे. आता मम्मी पप्पा कुठे आहे? मम्मी पप्पा पण येऊ राहिले यार. तुम्ही फर्स्ट टाइम बसणार ना फ्लाईट मध्ये? इकडे बघा. अरे गडू इकडे ये.
फोटो काढा ना एक सेल्फी.
अरे गडू तरी इकडे ये.
सेल्फी घ्या नाही.
असं स्क्रीनशॉट घेऊ शकतो ना आपण.
हो, लावा एकदम.
टायमर. आणि मम्मी पप्पा कुठे आहे? मम्मी पप्पा
पाऊण तासाने येणार.
हो माय गॉड, पाऊण तासाने येणार आहे. आमची पासपोर्ट विजे सगळे त्यांच्याकडे आहे. तिकीट आहे आमच्याकडं, पण पासपोर्ट विजे त्यांच्याकडे असल्याशिवाय आम्ही पुढे जाऊ शकत नाही. आणि काय काय झालं ते पण सांगते तुम्हाला. नितेशनी क्रेडिट कार्ड गाडीमध्ये ठेवलं, स्वामिनीची सेल्फी स्टिक पण घरी ठेवून गेली. आणि मी खूप शांत बसली, खूप शांत. मी बिलकुल असं नाही का चिडचिड करत नाहीये, कारण की गाडीत बसल्यानंतर मग सांगितलं नितेशनी ह्या गोष्टी राहिलेल्या आहेत. माझी तरी सेल्फी स्टिक मी घेतली, सेल्फी स्टिक नाही मी ट्रायपॉड घेतलाय. चिनू, चिनू तर केवढा हॅपी आहे आणि पोच दूर राहिला चिनू. आता आम्हाला पाऊण तास बाहेर थांबावं लागेल विनाकारण.